अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, दत्ताचे नाम का घ्यावे? आजच्या या व्हिडिओमध्ये दत्त नाम का घ्यावे याविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम दत्तात्रेय नमः लिहायला विसरू नका. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असे आपण का म्हणतो? तर आपण जेव्हा संकटामध्ये असतो तेव्हा सर्व मार्ग बंद होतात, तेव्हा आपण श्री दत्त महाराजांचे स्मरण करतो. आता दत्त महाराजांचे स्मरण का करतो? तर दत्त महाराजांचे स्मरण का? तर दत्त महाराज हे स्मृतगामी आहेत. स्मृतगामी म्हणजे स्मरण करताच तत्काळ आपल्या मदतीसाठी धावून येणारे म्हणजे स्मृतगामी. जगात अन्य कुठल्याही तत्वाला स्मृतगामी म्हणत नाही आणि म्हणून दत्त महाराज हे लवकर पावणारे दैवत आहे. काही जण विचारतील की आम्ही कुणाची सेवा करू? तर याचे उत्तम उदाहरण सोपे आहे. ज्या देवतेचे स्मरण करताच तुम्हाला शहारे आले, डोळ्यात अश्रू आले, तुमच्या अपूर्णतेला एक प्रकारची पूर्णत्वाची जाणीव झाली, तर समजून घ्या की त्या देवतेची आराधना तुम्ही करावी. दत्त महाराज आणि स्वामी महाराज एकच आहेत. श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत किंवा स्वामी चरित्र सारामृतामध्ये याचा उल्लेख आहे. पण आताच्या काळातसुद्धा त्याची प्रचिती पदोपदी येते. आपल्यासारख्या सामान्य सेवेकऱ्याला ह्या महावाक्याचा अर्थ कळणार नाही. पण ज्याप्रमाणे भगवान परशुराम आणि भगवान श्री रामचंद्र हे भगवान विष्णू यांचा अवतार असूनसुद्धा त्यांचे क्षेत्र वेगळे होते, पद्धत वेगळी होती. ज्याप्रमाणे ताक, दही, लोणी, तूप हे दुधापासून तयार होतात, त्याचप्रमाणे दत्त महाराज आणि स्वामी महाराज हे एकच आहे. आपण जेव्हा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ म्हणतो आपण तेव्हा दत्त महाराजांचे स्मरण करीत असतो, चिंतन करीत असतो. आणि जेव्हा आपण दत्तप्रभूंचे चिंतन करत असतो तेव्हा कुठली चिंता आपल्याला भेडसावत नाही. म्हणून श्री स्वामी समर्थांच्या सेवेने सर्व देवी देवतांचे फळ मिळत असते. पावसाचे पाणी सर्व नद्यांद्वारे हे समुद्रात जाऊन मिळते, त्याप्रमाणे सर्व देवी देवतांची केलेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू होते. पितृदोष असेल किंवा कुंडलीमध्ये दोष असेल किंवा वास्तुदोष असेल तर जगातली कुठलीही समस्या महाराजांच्या सेवेने दूर होते. एवढेच नाही तर प्रपंचामधल्या अडचणी दूर करण्यासाठी, आत्मिक प्रगतीसाठी दिवसातून एकदा तरी अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त अंतःकरणपूर्वक म्हणावे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.